अस्सलाम वालेकुम, जय हिंद। gaon vichar news live में आप सभी का स्वागत है. मैं आपके साथ मिर्जा वजाहत बेग. आज पाथरी शहर में महाराष्ट्र दिन समारोह मनाया गया. इस मौके पर विविध शासकीय और खासगी कार्यालय में ध्वजारोहण कार्यक्रम मनाया गया. आइए देखते हैं आज का विशेष कार्यक्रम.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देते हुए.
दिवस इस तरीके से कामगार दिवस भी, तो इस मौके पर आप क्या कहना चाहेंगे?
मैं <clears throat> मैं आमदार बाबाजानी मित्र मंडल की ओर से आप सभी को महाराष्ट्र दिन की मुबारकबाद देता हूँ. उन्नीस सौ साठ के अंदर महाराष्ट्र की निर्मित हुई थी. इस मौके के ऊपर महाराष्ट्र दिन बड़े शौक के साथ पूरे महाराष्ट्र के अंदर मनाया जाता है और हमें गर्व है कि हम महाराष्ट्रियन हैं. तो आप सभी को फिर एक बात महाराष्ट्र दिन की पुरखुलूस मुबारकबाद.
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्र दिन आहे आणि त्याचबरोबर जे आहे कामगार दिवस आहे, तर सर्व कामगारांनासुद्धा जे आहे त्याच्या कामगार दिनाच्या मी शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ रोजी आपलं महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं आणि त्यानंतर जे आहे तर आपण महाराष्ट्र दिन एक मे साजरा करतो. मी या निमित्ताने एवढंच म्हणेल की सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा, असा आज महाराष्ट्र दिनानिमित्त जे आहे तर आम्ही आमदार बाबाजान दुर्राणी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी भवन येथे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण केलं. त्याचबरोबर चौक बाजार येथे सुद्धा जे आहे ध्वजारोहण केलं. आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना एकमेकांना शुभेच्छा दिला. अतिशय आनंदाचा आजचा हा दिवस जे आहे आम्ही साजरा केला. पुनश्च एकदा जे आहे सर्वांना मी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.
इस मौके पर मैं ये कहना चाहूँगा कि आज महाराष्ट्र दिवस और कामगार दिवस है, इसलिए मेरे महाराष्ट्रवासियों को मेरी तरफ से बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ।
आप क्या कहना चाहेंगे?
महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना पहिले हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक मे दोन हजार चोवीस महाराष्ट्र दिन आणि का कामगार दिन आज आपण मोठ्या हर्ष उल्हासानं शिवसेना भवन येथे साजरा करीत आहोत आणि मी सर्व जनतेला महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो पक्षाच्या वतीनं. आणि भविष्यात ह्या महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही पक्षाच्या वतीनं चांगली पाथरी शहरामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये वाटचाल करू आणि या पाथरी शहराला एक भरभराटीकडं सईद खान यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण नेण्याची आमची या महाराष्ट्र दिना दिनाच्या निमित्तानं आज इच्छा प्रकट करतो आणि भविष्यात आम्ही या पाथरी शहराला सुजलाम सुफलाम करू आणि एक मार्केट चांगल्या प्रतीचं पाथरीला पाथरी शहरामध्ये आम्ही या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक सईद खानच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब फार चांगल्या पद्धतीनं विकास केलेला आहे. या दिनानिमित्त मी एवढंच पाथरी शहराला व सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र दिन के मौके पर क्या कहना चाहते हैं?
आज मैं तमाम पाथरी के लोगों को शुभेच्छा देना चाहता हूँ. कामगार दिवस, कामगार दिन और महाराष्ट्र शुभेच्छा देना चाहता हूँ.
मैं तमाम महाराष्ट्र के जनता को महाराष्ट्र दिन और कामगार दिन की बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ. हमने यहाँ पाथरी की जनता के साथ हर्ष उल्लास के साथ महाराष्ट्र दिन मनाया.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.